अगं आता आपल्या गावचा बाजार आहे आणि तुम्ही तर आज भजी आणि पुरणपोळ्या आणि काय मिळाय म्हणा.
बाप्पा पातेली होय, ह्याच्यात एका पीठ आहे का दुधात?
नमस्कार मित्रांनो, आमच्या घरी आज नवरी नवरदेव आलेले आहे, त्याच्यामुळे आमच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे.
ओके, कशात तरी काढून ह्यात आमटी.
तिकडे आहे पुरण, इकडे आहे भजे. तुम्ही जास्त
गडंगंज गडंगंज
गडंगण जेवण, काय काम करू
घडंगण नाही
गडंगण.
लाग मग या भाकरीवर. मी सगळं केलंय का माहित आहे का? अगं पिठा चालू होता, कुठे चिमलाय?
बसा बसा बसा, तेल उडून पोळलं.
हो बसते.
इथंच येत त्या गॅस जवळ माणूस तेल ही उठा बी म्हणल्याला कळत नाही मराठी भाषेमध्ये.
अगं मीठ नाही, मीठ नाही ना मामी, मामी मीठ नाही, मीठ नाही.
हा भज्यात होय, कुणी चव बघितली?
हा
ना ना
नानाला मीठ किती बी टाकलं तर नाना कधी बी वरून मीठ टाकू टाकू खाते तर. नाही नाही टाकते तुम्हाला, तुमच्या घाण्याला एका करून देते तुम्हाला वाजून.
हाय हाय मेंढरावानी केसाची पीठ कसं मळलंय?
शिवाय नाही त्याच्यात बरं.
चांगला म्हणलंय त्याला, लय हात लावू नका.
जाऊ दे बाई, नजर लागून दे तिच्याला.
दीदी
हा घुलू नका इथं आमच्यात खायला तर आमच्यात आले माणसं कोणचं
दीदी म्हणजे आम्ही काम करू लागायचं आणि तुम्ही आम्हाला द्यायचं नाही होय?
भजी दे ना.
नाही यंदा आता तुम्हाला.
असं होय.
हो तसंच आहे.
आम्ही नवरी नवरदेवासाठी इतकं मोठं स्वयंपाक केला, मधातला मी हॉला आवरला,
माय काय केलं
कवा आवरलंस?
बाहेरचा पॅसेज आवरून डबल राडा केला.
ए नवरी,
अगं लाजोळी नवरी.
तुम्ही, काय केलं व? सकाळपासून झोंबते मी इथं.
बरं एक भजा घेऊ का?
असेच पार करताल खाऊन तुम्ही.
मी नाही बघ, मी तर तुला काम करू लागायला लागले.
मामी चहा दे मला. बघा ही आहे नवरी, वाटते का तुम्हाला ही नवरी आहे म्हणून?
मला तर वाटायला नाही बाई.
बघा कोण्या अँगल न वाटते.
मला तर असं वाटत नाही गेले लग्न झालंय म्हणून अशी राहायला
नको उठा तिथलं.
नवरदेव कुठे गेला?
रेशमा
राहू द्या.
काय
आली ग नवरी आली, मित्रांनो इकडे या.
ते जाणार म्हणून चहा दे, चहा द्या.
आज जावायला काय नाश्ता पाणी दिलंय का नाही?
काय नाही, आता डायरेक्ट पुरणपोळ्याचा स्वयंपाक झालेला आहे.
मित्रांनो इकडे या, मी तुम्हाला नवरदेव दाखवते, इकडे या.
जावायला पुरणपोळी आवडत नाही मला, उलटी येते.
हो नाना म्हणते तर मळमळ होत त्यांना पोळ्या खाल्यावर. नाना काही बोलते तर काही बी. नानाला घे बरं इकडे बोलवा.
नाना इकडे या. जावायला काय होतं इकडे या की.
मित्रांनो आमची बघा रेसिपी कशी चालू आहे.
म्हणतो बघा हाक मारतो.
काय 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 काय
रेसिपी शिपी शिपीच म्हणली ते.
बघा रेसिपी नाही जेसीबी काय बी बाय बी म्हणे तुम्ही.
आणि रीरला काय म्हणले की बाई?
बाई तुम्हाला आहे का चांगलं बोलू का तुम्ही वंगळच आम्हाला बोलताय बाई.
आम्हाला तसं शिकविलंय वांगडच बोलायचं.
आणि आंघोळ पांघोळ तरी करून आला का?
म्हणजे आता ही जावायसाठी एवढा का चालू आहे म्हणा की सरजाम.
हा रेशमासाठी आणि आमच्या जावयासाठी एवढा इतका पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे.
माझ्या माझ्या
पहिल्यांदा घरी आल्याच्या नंतर आमच्या इथं गडंगण जेवायला बोलवतात, ते आलेत देवाच्या पाया पडायला, मग त्याच्यामुळे आम्ही त्यांना आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला. आज संध्याकाळी ते जाणार आहेत.
हे स्वयंपाक ना मित्रांनो, माझ्या
आमच्या रेशमाला पुरणपोळी आवडत नाही, आमच्या जावयासाठी केली.
मित्रांनो, हे स्वयंपाक माझ्या बहिणीसाठी आणि माझ्या भावासाठी चालू आहे. ही देवाच्या पाया पडायला आलते म्हणून गडंग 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 गंग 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 जेवण आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हे जेवण आहे का माझ्या बहिणीसाठी आणि दाजीसाठी बनवलं आहे. मग तुम्हाला हे जेवण कसं वाटलं कसं नाही ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये कळवा बघा. पुन्हा आहे का पुन्हा झेंड्याच्या वाटण्या होत्या तर तुम्हाला आम्ही कसं सांगितलं नाही तुम्हाला. असं ते काय पण असू दे, तुम्ही आम्हाला काय सांगितलं नाही. जाऊ का दे गाई नवरी बाई.
ते बघा चहा.
जटाला गिलासभर चहा, आमच्या नवरीला गिलासभर चहा झाला की झालं, दुसरं काय असो अगर नसो.
मित्रांनो 12 वाजले पण अजून आमच्या नवरीने चहा प्यायला नाही. बघा मग नवरीची कमाल धमाल.
बाई मला अंडर पॅन्ट धुईला बनेल धुईला जेवढा वेळ लागला एकदाच.
नवरी भजीसाठी थांबली होती. नवरी भजीसाठी थांबली होती बंद.
हा, एक तास लागलं, 2 तास लागलं, घरी माणसं आहे कामाला उरकून जायचं आहे.
नवरीला नाही तर भजी आवडत.
आता इथं जमतंय कसं बी.
नवरीनं खाल्ले भजे.
आता निष्ठा नटापटात करीत बस. इकडे जावायला ना जावायला भूक लागली मरणाची, काय काय केलं ते आणावं इकडे खायला वाढून.
मग आता झालंय की आता मग बसावं की तुम्ही. आता किती वेळ झाला आरडायले तुम्हाला, ताट करा बसा.
जाण नक्षे
आले आले थांबा.
माणसाला खायची सवय असते, कामाचे माणसं असते, तर पाहुण्या रावळ्याच्या घरी आलं की असं तरसायचं असतंय, उरकायचं तर बाताच नाही. माझ्याच भोवती पिंगा घालीत जा सगळेजण मिळून.
जाणो ना ताटा या ना इकडे.
ठेव टाक तिथंच खाली.
दूध आणलंय का तूप घेतलंय? तूप घेतलं वाटतंय का मग?
घेतलंय.
अरे खरं तर आमरस करायला पाहिजे आता ग.
आता आंबे आणायला आहे का कोण? कुठं आहे आंबे?
जावं लागतंय स्वयंपाकाहून उठून आम्हाला थोडं म्हणून.
काल जावयाला म्हणलं आंब्या घ्या, जावई रात्री म्हणतोय मला तिथलं त्या नदीच्या तिथं आंब्याचं झाड आहे, तिथून आणून देतो तुला आंबे मी.
येताना आणायला, येताना आणले असते तर झालेच असते की ग. आणि त्यानं आमरस पोळ्या केल्या बी होत्या, किती मोका चांगला आला होता. अगर काही हा आणले असते तर फायदाच झाला असता की.
घ्या म्हणलं होतं काल घेऊन गेलो.
आमरस पोळ्या आता इथं गावात नाही तर नाही तर जाऊन आणले असते.
गाव दे गावाकडचं गुळवणी चांगलं असतं या.
आई बघ तू बोलायला लागलीस तर बापू बोलायला.
ए बाबा एक म्हणायचं.
अरे पण आमरस पोळ्याचा योग आता असतो आंब्याच्या दिवसात. आमरस पोळ्या हा? काय ते दूध आणतोय जाता निसता गायचं आंब्याचं दूध.
बघा मित्रांनो, इतकं सामान बनवायला लागतंय, नाही मेहनत घ्यावा लागते इतकं सामान बनवायला.
जावई बापू
जमाई बाबू ही तिथं.
या उजाडात.
ही तिच्यासोबत तिकडे तिकडे तिकडे.
झालं तरी बी तसंच आहे.
बघ ही पोरग बघ I,
वा.
बसा
I ही पोरग बघ आई तुला, आय ही पोरग बघ.
लेकरं
बसा मामा
ए एक आहे इकडे मध्ये हो.
असताना त्याला बघितलं नाही
या मामा बसत.
जमाई बाबू.
आया एक इथं मध्ये वाढ की इथं समोर ये बसावं.
हा.
नेलं दिलं.
I I I
हो.
ह्याला एक लय तुला आवडायला लागलाय बघ.
होय माय.
असं बघ, असं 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 असं.
चला.
माय तुझ्या हातात
हा, हाय की चपाती माझ्या हातात.
तुझ्या फुगलंय का?
बसा आता जेवायला. तांब्या भरून आणून द्या ग.
एकट्यालाच बसवावं लागला.
भैया
हाय की जोडीदार सासरा. हा.
गळ्यात घालावा कासरा आणि जेवाय बसवावा शेजारी सासरा.
हा, मग तसंच असतंय. गुळवाणी आणा, तुपाचा आणा, गुळवाण्याचा आणा.
बघा नवरी बाईने तर किती आटली इटली साडीन बिडीन घालून उभा आहे.
तुपाचा वाडा म्हणावा. हा, तिथं काय नाही, गुडघे आहेत का ती घाली तया, काय चलत या, लय डोसका हालतय, पण आता काय करावा.
चालेल दीदी.
काय धुवा?
आपल्या काय नो, ज्याचा कटाळा त्याचा वानवाळा हाया.
आजचे दिवस.
आजचे दिवस किती आहे.
काय तर माणसानं कसं
अगं कटाळा आला की बाई मला साडी घालून.
आग म्हणजे तिनं कपडे नाहीत
कसं इथं तोंडाने दात एकच करता, मग माझं असं असतं या,
दीदी दीदी तू इकडे ये बरं.
तिकडे तर ड्रेस बी घालून
तू इथं
मग तसंच असतंय पुन्हा.
दीदी, तू इथं आलीस असं कधी साडी घातलीस?
तिथं नाही घातली, तिथं यांना विचार बरं.
आता तिकडे तर साडी घालायची, ड्रेस
बरं.
साडीच घालावी लागते शेवट, साडीच.
साडी ड्रेस बी कॅन्सल.
हो, सगळंच पुन्हा.
बस नाही.
ते बी
ते बोलत नव्हते काकू, तू बोलायला लागलीस तर ते बोलायला लागले. बस गप.
मग बोलतच असते का उगा नवीन असतात, पण माणूस बोलत नसतंय म्हणून.
गरम करायचं झालं.
नाही गरम ह्याच्यात टाक ना, गरम होतंय आपण गरम आहे ना गुळवणी.
ती काय तूप आहे का?
हा, ती तूप हाया.
तूप नाही.
तुम्ही आता खातो
जरा लय मोठा खाऊ दे तूप, म्हणजे चांगलं येईल त्यांना रूप.
अगं माय, जरा वाढीच माय.
तुम्हाला रूप.
अगं थांब की बाई, लय वास येतोय बाई त्याचा.
पप्पा इकडे बघा की.
लय वास येतोय, लय वास येतोय.
तुम्ही आता खातो पुन्हा तुम्हाला येईल रूप.
काय ती काय आता काय मी बोलले बी असते, पण आता राहू दे जरा आता.
ए, तांब्या.
पोरगं बोलायला लागलं.
बस.
होय माय.
I I
आव.
तांब्या.
तुम्ही आता खातो पुन्हा तुम्हाला येईल रूप.
रूप रूप येतंय म्हणा, येतंय. हा. अगं जरा आमटीला जरा मोठं आण ना.
नग ओतून खातेत ना प्लेटीत.
बघा ती रेशमा दीदी.
ती भजे कुरवाड्या पापड्या
अरे दिलाय की, हे काय तर भजे कुरवाड्या दिले बाबा सगळं.
थांबा, मामाला बी भात आणा.
तुम्ही सगळं आता तुम्हीच या इकडं.
पप्पा ही पोरगं बघा,
हा, आता तू ये नाही तर त्या ह्याला आदूला बसव.
पोरगं बघा, ही पोरगं बघा. कुमार पशी दे.
कुमार,
तुला मग काय सांगितलं बोलायला?
काय सांगितलं होतं?
विसरले.
कोण आलंय का आलंय सांगायचं राहिलं.
आता काय नात जावई आलेत, नात आली, मग आता देवीच्या पाया पडाय म्हणून आलेत, मग गडांगण केलंय, येडे वाकडे लता कपडा केलाय. आता जेवणा खावणं करते, आता संध्याकाळी वाट लावायचं ट्रावीसनं.
काय सोनं?
ते काय ठरावीस असते की तुम्ही म्हणता तीच मग म्हणते की मी बी, मला तरी काय येत या.
हे बघ I, I हे बघ.
हा हा, जीव घाला जीव घाला भावाला तुमच्या मोठ्या जीव घाला.
ए मध्ये
आता
मग
बोलून घाला की.
वया पडलं तोंड सुजलं लेकराचं.
पाड किती बंद कर.
हो.
हो ठेवू इथं. मला बी खाऊन जाऊ द्या, धुणं धुवायला जायचं या.
मला यायचं की बाई.
हा हो चला.
मला पण यायचंय बाई, मी तर 2 दिवस काम केलं मी घरी एकटीनं.
बाई.
जावई पोटभर जेवा आणि कशा केल्या सासून मामा काय मामी सासून पोळ्या ते बी सांगा.
चांगलं झालं.
तुमच्या खाऊन पोळ्या पुन्हा त्यांना संडाच्या नाही खायची पाळी आहे फक्त गोळ्या.
नाही तर आवडतात का नाही तुम्हाला पोळ्या?
नाही खातो खातो.
हा
तिकडून हो की असं चेहरे कसे दिसणार तुमचे?
रेशमा नाना तुमचे
गोरे पान आहेत आमचे, काय आहेत
हा पलीकडून हा बसा तिकडून.
हे बघा.
नाही बी तिनं खाल्ल्या तरी.
एक काम करा, ते कॅमेरा द्या दुसऱ्याकडे, या तुम्ही शेजारी.
हा जेवायला बसा.
होय असे एक साईड बसा.
जर मी जर बसलो खा शेजारी तर तुमची लय निघल बेजारी.
नाही निघत.
चला जेवा, ते बी बसते तर त्यांना जेवण करू द्या. रेशमा खा तुम्ही बी.
जी वस्तू ती खात नाही ती करायला लावायची, करून दे म्हणायचं. किचन बिचन आणू द्यायची नाही काय नाही, दुसऱ्या माणसाला तिळस बसते. हा सांगते.
रटा द्यायचा तिथंच जागेवरच.
हा
पण ते तुम्ही हे कधी बोलता त्याचीच वाट बघतो तुम्ही.
हा तोंडावरच पुन्हा माग नाही सांगायचं, सगळं क्लिअर क्लिअर
लगे आमच्या नानाने खडे पडाय रेशमानं चालू तिकडून शिव्या लगेच मामी बोलत होत्या म्हणून म्हणून
दे ना. शिव्या कोणाला लागतात का दगड हाणल्यावर?
करू द्या जेवण त्यांना आता.
करू द्या तुम्ही बसा.
कसं झाला स्वयंपाक सांगा एकदा.
नाही काय
मस्त झाला.
नादर
हे बघा, हे बघा पोरगं.
नादर झाला नादर.
एक नंबर झालाय म्हणते स्वयंपाक.
ते आमच्या थोरल्या लेकीचे दुसऱ्या नंबरचे जावई आहेत. त्यांना आम्ही आता इथे आमच्या गावाला आलेत लग्न होऊन करून पुण्याहून.
येईल आता उद्या येते.
आता त्यांचा हे हे आहे, हे आम्ही त्यांना लता कपडा त्यांना करून आम्ही आपलं
नाही ग.
आज संध्याकाळी वाट लावायचं.
जेवण खावणं आपलं चांगलं गोड गोड खायला पोळ्या आमरस हे असं खाऊ घालून त्यांना आता आज आनंदानं आम्ही वाट लावायला लावू.
हा. आपल्या घरी येणार आहे, लोकांच्या घरी जायचंय मला.
त्यांना टावेल टावेल त्यांना.
समजलं का? हा, तुमचं काय म्हणतं ते नको चांगलं वाटतंय का?
राहू दे. आहेर करा, जाऊन घालून येतो.
हा
होय, आहेर करा, मी जाऊन घालून येतो.
बघा झालंय का?
अरे घेतले का नाही काय माहित बाबा.
हा हा रेशमा इकडे बाहेर.
थांबा आता तुला साडी घालू दे.
साडी घालाय गेली की आता.
हा
इथं ना सांगा कितला काय कुठे ना काय.
जावई हे का बायको कोण बी चुकत असतंय. हा, आपण समाधान करावं लागतंय.
लगन झालं नाही तर काय चुकल दोघाच तरी.
हा, आणि बायकोनं मी सांगायला लागलोय त्यांना नव्हे तर पुन्हा जेवणीतलं.
हा बर बर.
आता बायको कसं असतंय, उरीस काय कुरबुर झाले की उठायचं, हान मार करायची नाही.
हो हो, आता हाय हानमार करायचं राहिले का?
हा, समजून घ्यायच्या गोष्टी काही. हा, नाहीतर उगाच दे दनादन दे खाना खाना असं होऊ नाही एकूण एकाच. हा, आता का हा काळ बदललेला आहे, कलियुग बदललेला आहे.
तिला तुम्हाला दोन तीन रट, तुम्ही तिला दोन तीन.
जसं जसं वारं चलतंय त्या वाऱ्याच्या मागं आपण बी चालायचं आणि त्या वाऱ्याला आपण जवळ कसं घ्यायचंय हे तुमची तुम्हीच त्याचा अर्थ ओळखून घ्यायचा,
हम्म.
हा, त्यांच्या काय जांगी बिंगी काय राहिलेत का बघा.
समजलं का? हा, काय तुमची आंड्रवली जी अंगी काय राहिले असल्या तर रेश्मा तुझं बी काय राहील बघ इथं इसरून.
द्यायचे
हा, जावायचं हे सगळे कपडे लत्ता सगळं भरा मध्ये, चांगले काम धंदा करा काहीतरी.
काय राहिलंय बघा.
आता परपंचाचं बघा.
चांगले आम्हाला फोन येऊ द्या जा प्रेमाचे.
हा, आणि एवढं एक हात जोडून विनंती, वाईट येस काय लावून घेऊ नका.
हम्म.
माहिती काय खायले रे तसलं त्या काळे गोरे खाल्ल्यावानी?
हा हा,
नूडल्स.
हा
आता त्या दारू गांजा लय बेकार निघाले तर. हा, काही बी नवीन
हम्म.
काय व्यसना फिसनाच्या जाऊ नका वाट बीट.
निघालंय, व्यसनानं लय दुनिया वाया चालली. एवढंच आमचं सांगणं आहे बाबा, दुसरं काय नाही. एका हाताचे दोन हात करा, चांगलं राहा.
काय खाती रे ती आई बाई तसलं फिसलं?
उगाचच जगानं बी
मग
जेली खायली.
म्हणावं की खरंच बाबा काय जावईन सून.
इतकं खाते तरी पोट भरत नाही.
हा, तिकडे बी पाहुण्या रावळ्यात भाऊ भावकीत आपल्या हातानं आपली इज्जत घालून घ्यायची नाही.
हम्म.
बायकोला सांगायचं कुठलं काय नसलं तर जिथं
आता मी बदलते एवढं.
ती गली मग तुम्ही त्यांच्या लग्नाला गेला नव्हती तिथं.
लय असलं कुठं हा नाही.
तुला बी नाही, सासऱ्याला बी नाही अजून.
हा, सासूचं नका नाव घेऊ, ती रत्नाची खण आहे सासू, पण सासरा जावई आमचा लय खतरनाक आहे.
त्यांनी बी बोलायला नाही, त्यांनी बी नाही बोलायला.
आगा मायना.
जाऊ दे, आपण बी खेटलं आता ती बी सासू सासरे सगळं खेटणारेच आहेत.
हा, पण काय करावं मग बी नरड्या टाकतो येत या, पण नाही ना काय हाणू वाटत आम्हाला,
बरं, त्यांचा काय समज आहे? ह्यांचा परपंच त्यांची ती बघतील.
बघा की कवा जायच्यासाठी सहामाशाला ऐकून मेकाच्या घरी प्रेमानं.
काय करावं. आणि नाही प्याल्यावर त्याचा सोन्यावानी शब्द इकत घ्यावा लागतोय, कारण गडी प्याला झाला मग ती सप्त पाताळात गाठीत चलतोय पुन्हा गडी.
पण काय करावं आता, ती आदत लागलेली असते.
हा, ए उरकलं का ग?
असं आहे, काय करावं आणि काय नाही. कुठवर नवऱ्याला धरून राहायचं घरात सासू दीर भावाला सगळ्याला.
फोटो
नका नका.
जरा ये इकडं, फोटो काढू दे.
ज्ञान उतर खाली,
इथं ओके.
पाडायचे का?
उतर इथून उभा.
बघाय बाबा
हा,
अगं तिथे येतो की.
गपकी द्या चला पैसे, पैसे द्या चला, पैसे द्या,
पैसे द्या, द्या पैसे द्या,
मी देऊ का?
पैसे द्या, पैसे द्या.
बाई.
पैसे द्यायला आहे का आमच्या पैसे? अग मला तुम्ही द्यायचं असतंय का मला ग आता?
आता मी नांदाय चालले, तुम्ही द्यावं लागले.
हा, तू नांदाय
नांदाय चालली की.
नांदाया नांदायला तुला बाय
चालली
बघा गाणं ऐका, ऐका गाणं ऐका.
पैसे द्यायलेत बघ.
चल ए जा.
नांदाय नांदाय नांदायला
हा,
बाबा 50 रुपये दिले तर.
तुला बाई जायच नांदाय.
कुठल्या काळातली नोट आणली का नाना?
असं दे. जा. दिलं ना काय ना काय तुला खर्च आहे
नाना
अय पदर सोड की.
वाटाणा नाही, असं तर नाही ना.